नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं पाहुणं?
गाव मासाळवाडी.
मासाळवाडी. आपलं पूर्ण संपूर्ण नाव?
कोंडीबा सोपान तळे.
हा.
कोंडीबा सोपान तळे.
कोंडीबा सोपान तळे. बर बर. आता आपण अं, कुठल्या जत्रात आला? हे कुठल्या जत्रा म्हणायची?
ही कार्तिकीची यात्रा.
कार्तिक यात्रा. बरं, हे बकरा आपल्या घरी जन्मला का विकत आणलेला आहे?
हे आपल्या घरीच जन्मलेला आहे.
घरी जन्मलेला आहे.
आपल्या घरी शंभर मेंढी आहेत.
आता सध्या घरी मेंढ्या शंभर आहे त्या. बरं, मग आता ही मेंढ्याचा तुम्ही छंद किती वर्ष करताय?
हे आपल्याला कळायला लागल्यापासून आपण हेच उद्योग करतो, ह्याच्याशिवाय काय करत नाही.
हेच धंदा व्यवसाय.
ह्याच्याशिवाय उद्योग काय केला नाही.
हे शिवाय करमत नाही.
करमत नाही, हे हे उद्योगच काय केलं नाही.
म्हणजे बकऱ्याचा वडील तुमच्याकडे आहे म्हणा सध्या आता?
होय होय.
आहे. आणि क- काय मागणी काय बकऱ्याची?
मागडले एक लाखाला.
एक लाखाला मागितलंय. तुमची काय अपेक्षा आहे?
दोन लाख.
दोन लाखाला. आणि तुम्ही घरात बकरा आहे ते कुठल्या बकऱ्याच्या पोटचं आहे काय?
ते कला बकरा ते गेला.
नाही, कुठल्या का वंशाळ म्हणजे?
ते खाल्लंच आणलं होतं असं.
कर्नाटकमधनं?
हा, कर्नाटकमधनं.
बरं बरं बरं. आपल्या इथं पूर्ण नाव सांगा.
हा.
आपलं पूर्ण नाव काय?
कोंडीबा तळे.
तळे.
हा.
या तळे पाहुण्यानं आपल्या यूट्यूब चॅनलला मेंढी धनगर लक्ष्मी थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम राम.